नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही बाजार पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता कास बऱ्यापैकी सोडलेली आहे, पॅचला चांगली आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. शिंगटे आहे. किती वंदा होई?
दुसऱ्या
दुसऱ्या वेताचे आहे बघा. पॅचला अतिशय चांगल्या प्रकारचे आहे, कास सुद्धा सोडलेली आहे ना. किती दिवस टायमिंग अजून येईल?
8 दिवस.
8 दिवस. बरं, पहिल्या वेताला काय दूध दिलं हिनं?
25 लिटर, 12 12.5 12.5.
12.5 12.5 चालली. बरं, आता कितीपर्यंत पिळेल तरी?
आता वाढणार वरची ना, ते 26 देईल की 26 लिटर.
26 पर्यंत म्हणतात मालक. दोन्ही टायमिंगचे मिळून 26 लिटर दूध देईल म्हणतात. पहिल्या वेताला 24-25 लिटर दूध दिलेलं आहे आणि आता दुसऱ्या वेताला 8 ते 10 दिवस अवकाश आहे हिला. दाताला कसे?
आता आपलं दुसरे दुसरे.
दाताला दोषी आहे. बर, काय किंमत सांगता येईल?
21.
21. मागणी किती झाली?
हा,
मागणी किती झाली हिला?
आता ना अजून 90,000 माहित झाले, 90 1 लाख.
ते 90,000पर्यंत हिची मागणी झालेली आहे. आणि तुम्ही किती 1.10 म्हणताय का? 1.10. मालकाने 1.10 किंमत सांगितली, 90 पर्यंत मागणी झालेली आहे म्हणतायत. बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
74 999 620 15.
74 999 620 15. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता आपण ही पहिला रू बारक्या पोटाची पाडी कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता अजून कास सोडणार आहे, थोडीफार सोडलेली आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. किती दिवस अवकाश येईल? 10 दिवस. बघा, अतिशय बारक्या पोटाची अशी ही गाय आहे आणि कास सुद्धा बऱ्यापैकी सोडलेली आहे आणि 10 दिवस बाकी आहेत. काय मागणी झाली का हिची?
65ला मागते, 65.
65ला. बर, तुम्ही किती म्हणताय?
75.
75.
70 आलं की द्यायची.
बघा, 70,000पर्यंत मालक म्हणतायत सोडूया. बघा, अतिशय चांगल्या प्रकारचे आहे, पॅचला सुद्धा चांगली आहे. याच्यामध्ये मोडते नाही?
HF.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9860.
9860.
67.
67.
17.
17.
76.
76. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता, कासला सुद्धा कशा स्वरूपाची आहे. प्याच्याला चांगली आहे, शिंगटे आहे. पण बघा, वेत किती आहे काय मालकाला माहितीची विचारून घेऊया आपण. किती वंदा होईल?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. किती दिवस टायमिंग अजून येईल?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस अवकाश आहे. तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला किती दूध दिलं हिने?
10-10 लिटर.
10-10 लिटर म्हणजे 20 लिटर पिळालेले आहे दुसऱ्या वेताला. अजून 10 दिवस अवकाश आहे तिसऱ्या वेताला. काय किंमत सांगता येईल?
70,000.
मालकाने 70,000 रुपये किंमत सांगितली आहे. काय मागणी झाली का?
मग ते 60 पर्यंत.
60 पर्यंत मागणी झालेली आहे. मालक म्हणतायत 70,000 रुपये. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
दत्तात्रय कांबळे.
दत्तात्रय कांबळे.
9922.
9922.
15.
15.
64.
64 11. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघू, मालकाला माहिती विचारून घेऊया. बुंडे आहे. गिरायक आलेला आहे. बघू, मालकाला याची माहिती विचारूया पूर्ण. किती वेंदा आहे हो?
हं?
किती वेंदा आहे?
ही व्याल झाली नाही, मारटे दुधावर आहे.
दुधावर आहे का?
हं.
बरं, किती वेत झाली ती?
हे जर तिसऱ्या येताला तर.
म्हणजे गाभण आहे का नाही मग?
गाभण नाही, दुधावर आहे.
निश्चित दुधावर आहे.
हां.
किती झालं हे चालू आहे दूध?
आता 10 लिटर दूध आहे की.
हा, पण किती दिवस झालं, किती महिने झालं दूध देते?
हे आता 5 महिने झालं दूध इथे.
5 महिने झालं ही दूध देते. तिसऱ्या वेताचे आहे. गाभण नाही हाय ही गाई. काय किंमत सांगता येईल?
हे 40 सांगतो.
40 सांगताय. मागणी झाली आहे काय?
माग 30ला.
30 पर्यंत मागणी झाली आहे. मालक म्हणतायत 40,000 पर्यंत सोडूया. गाव कोणतं आहे?
हे गोनेवाडी.
गोनेवाडे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9970.
9970.
35.
35.
89 73.
89.
73.
73. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दुधावर आहे ही गाय, गाभण नाही, तिसऱ्या वेताची आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता, कास सुद्धा सोडलेली आहे ना.
किती वंदा होईल? पहिला रो आहे ही गाय. दाताला कशी?
चौशे.
दाताला चौशे आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. काय मागणी झाली आहे का हिची?
मागणी काय झाली? 50ची झाली.
50ची झालेली आहे. किती दिवस अवकाश येईल अजून?
10-12 दिवस.
10-12 दिवस. पहिला रो आहे ही गाय आणि 10-12 दिवस अवकाश आहे आणि 50,000 रुपयाची याची मागणी झालेली आहे. मालक किती म्हणतायत बघूया आपण. तुम्ही किती सांगताय?
80.
मालक म्हणतायत 80,000 रुपयाची किंमत. फायनल कितीपर्यंत सुटेल?
फायनल द्यायची 65-70 पर्यंत.
70-65 पर्यंत देऊया म्हणतायत मालक. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
चिंचोली.
चिंचोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विलास येडगे.
हा.
90 49 12 36 60.
90 49 12 36 60.
60.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघा, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. कसं बघू शकता तुम्ही, सर्व प्रकारची माहिती आपण मालकाला विचारून घेऊया. का सुद्धा बऱ्यापैकी सोडलेली आहे गायीने. किती वंदा होई? किती वेळ होताची?
तिसरे पोटाला तिसरा.
पोटातलं तिसरा आहे म्हणतायत मालक. दुसऱ्या वेताला किती दूध दिले हिने?
22 लिटर.
22 लिटर. बघा, दोन्ही टायमिंगचे मिळून दिवसाला 22 लिटर दूध दिलेलं आहे दुसऱ्या वेताला. आता तिसऱ्या वेताला खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे अजून?
10 दिवस आहे.
अजून 10 दिवस बाकी आहेत. बघा, अजून 10 दिवसावरती आहे. तरी कास अशा स्वरूपाची आहे, म्हणजे अजून कास सोडणार आहे ही गाय. दुधाला सुद्धा चांगली दिसते. बघा, काय किंमत सांगता येईल?
95 सांगतो, पण 85 पर्यंत देतो.
सांगायला 95 म्हणतायत मालक, पण 85 पर्यंत सोडूया म्हणतायत.
किंमत 95.
गाव कोणतं आहे तुमचं?
पाचगाव.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव संजय काशीनाथ नलवडे.
नलवडे. हा, मोबाईल नंबर?
96 99 09 91 50.
96 99 09 91 50. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता यांच्यासोबत. आता आपण ही गाय कव्हर करतोय, बघू शकता.
किती वंदा होई? किती वंदा?
चालतो.
चौथ्या वेताची गाय आहे. पोटातला चौथा आहे काय? किती दिवस अवकाश अजून येईल?
एक 8 दिवस गेलो.
अजून 8 दिवस बाकी आहे तिचे. तिसऱ्या वेताला काय दूध दिलं हिने?
हे 11-12 पिळी.
11-12. बर. काय मागणी झाली का?
नाही, आता झालं.
बर. काय किंमत सांगता याची?
80,000.
80. फायनल कितीपर्यंत सुटेल तर?
व्यवहार होते 70-75.
बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काय तर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतायत, पण मालकाने 80,000 रुपयाची किंमत सांगितलेली आहे. नाव आणि मोबाईल नंबर घेऊया त्यांच्याकडून आपण. गाव कोणतं आहे तुमचं? हा,
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
राहुल बनसोडे.
राहुल बनसोडे.
702862 50 50 50.
702862 50 50. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.